नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या eKYC संदर्भात महिलांसाठी आनंदाची बातमी आली आहे. खास करून ज्या महिलांनी अजून आपली eKYC केलेली नाही त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. तर काय आहे अपडेट सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि असेच महत्त्वाचे अपडेट जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, सध्या बऱ्याच महिला आपली eKYC करत आहेत, परंतु ही eKYC करताना भरपूर अडचणी येत आहेत. एकतर OTP येत नाही किंवा माहिती कशी भरायची हे समजत नाही. तेव्हा महिलांसाठी दिलासादायक अशी माहिती राज्याची महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर eKYC करण्यासंदर्भात आदिती तटकरे यांनी महिलांसाठी काय घोषणा केली आहे ती पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची eKYC करताना OTP बाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाब निदर्शनास आली आहे. महिला व बाल विकास विभागाच्या वतीने याची गांभीर्याने दखल घेतली असून तज्ज्ञांच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथावर आहे आणि लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन eKYC प्रक्रिया अधिक सुलभ व सुकर होणार याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वस्त करते. म्हणजेच मित्रांनो, जर तुम्हाला eKYC करण्यास सध्या अडचण येत असेल तर काळजी करू नका, काही दिवस थांबा. पोर्टलवरच्या तांत्रिक अडचणी दूर झाल्यावर तुम्हाला व्यवस्थित आपली eKYC करता येणार आहे, अशी ही माहिती या ठिकाणी महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेच्या eKYC संदर्भात आलेली ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.